ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे आयोजन असलेल्या महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025ची रविवारी समाप्ती झाली आहे. गहुंजे येथील आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या अंतिम सामन्यात ईगल नाशिक टायटन्स आणि रायगड रॉयल्स यांनी क्रिकेटप्रेमींना थरारक सामन्याचा अनुभव दिला आणि ईगल नाशिक टायटन्सने रायगडवर मात करत पहिल्यांदाच MPL trophy उंचावली आहे. इंग्लंड विरुद्ध Team India यांच्यातील पहिल्या कसोटी सामन्यातील तिसऱ्या दिवसाचा खेळ पावसामुळे वेळेआधी संपवण्यात आलाय. टीम इंडियाने दुसऱ्या डावात 2 विकेट्स गमावून 90 धावा केल्या, तर टीम इंडियाने अशा प्रकारे एकूण 96 धावांची आघाडी मिळवली आहे. कर्णधार शुभमन गिल आणि अनुभवी फलंदाज KL Rahul ही जोडी मैदानात नाबाद आहे, तर यशस्वी जयस्वाल आणि साई सुदर्शन या जोडीच्या रूपात भारताने 2 विकेट्स गमावल्यात. त्यामुळे आता सामन्याच्या दृष्टीने चौथा दिवस निर्णायक ठरणार आहे. Team India चौथ्या दिवशी कशी कामगिरी करते यावर सामन्याचा निकाल अवलंबून असणार आहे. पुढील वर्षी भारत श्रीलंका येथे होणाऱ्या T20 विश्वचषकासाठी कॅनडा संघ पात्र ठरलाय. कॅनडा दुसऱ्यांदा T20 विश्वचषकासाठी पात्र ठरलाय. कॅनडाने अमेरिका क्वालिफायरमध्ये बहामास विरुद्ध विजय मिळवून स्पर्धेत आपले स्थान निश्चित केले आणि हा संघाचा सलग 5वा विजय होता. रविवारी खेळल्या गेलेल्या सामन्यात कॅनडाने प्रथम गोलंदाजी करत बहामासचा संघ 57 धावांवर गुंडाळलाय. त्यानंतर त्यांनी 5.3 षटकात केवळ 3 गडी गमावून लक्ष्य गाठलंय. विम्बल्डनच्या 8 दिवस आधी लंडनमधील ग्रास कोर्टवर खेळल्या जाणाऱ्या क्वीन्स क्लब चॅम्पियनशिपमध्ये कार्लोस अल्कराजने विजय मिळवलाय. अंतिम फेरीत जिरी लेहेकाचा 7-5, 6-7, 6-2 असा पराभव करून त्याने दुसऱ्यांदा हे विजेतेपद पटकावलंय. यासह त्याची विजयी मालिका 18 सामन्यांवर पोहोचली आहे, जी त्याच्या कारकिर्दीतील सर्वात मोठी विजयी मालिका आहे. हे त्याचे चौथे ग्रास कोर्ट जेतेपद आहे. देहरादून येथे संपन्न झालेल्या कराटे इंडिया ऑर्गनायझेशनच्या नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेत रायगडच्या म्हसळा येथील चॅम्पियन्स कराटे क्लबने मोठे यश मिळवलंय. क्लबचा खेळाडू विक्रांत खांडेकरने महाराष्ट्राकडून आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत ब्रॉन्झ मेडल पटकावलंय. या नामांकित स्पर्धेत चॅम्पियन्स कराटे क्लबने KIO national karate चॅम्पियनशिपमध्ये 3 सुवर्ण, 2 रौप्य, 5 ब्रॉन्झ मिळवत उल्लेखनीय यश संपादन केलंय. 16 वर्षीय माया राजेश्वरनने जर्मनीतील ग्लॅडबेक येथे ITF J200 स्पर्धेचं विजेतेपद पटकावलंय. तिने स्वित्झर्लंडच्या नोएलिया मांटाचा 6-2, 6-4ने पराभव करून भारताला विजय मिळवून दिलाय.
पुरस्कार विजेता ऑलिम्पियन ललित उपाध्यायने आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्ती जाहीर केली आणि तो देशांतर्गत सामने खेळत राहणार आहे. सध्या तो बेल्जियममध्ये होणाऱ्या FIH pro लीगच्या युरोपियन टप्प्यात भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करतोय आणि ललित हा टोकियो आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकणाऱ्या भारतीय संघाचा भाग होता. 9व्या अखिल हिंदुस्थानी रोलर स्केटिंग स्पर्धेत महाराष्ट्राचा युवा खेळाडू रेयांश बनेने सुवर्ण पदकांची हॅट्रिक करत महाराष्ट्राची शान वाढवली आहे. कोलकात्याच्या रवींद्र सरोवर लेक येथे पार पडलेली स्पर्धा रोड लॅब 3 टप्प्यात आयोजित करण्यात आली होती. या तिन्ही प्रकारात रेयांश बनेने 8 ते 10 वयोगटातून महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि रेयांशने स्पर्धेच्या तिन्ही गटात आपल्या रोड स्केटिंगचा जलवा दाखवत तिन्ही स्पर्धात सोनेरी यश संपादन केलंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.